बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा या ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत केलं गेलं. यावेळी आरोग्य विभागाकडून आयुष्यमान कार्ड संदर्भातील माहिती देऊन लाभार्थींना कार्डही दिले गेले. आपला संकल्प विकसित भारत या रथयात्रेचं जोरदार स्वागत झालंय. तर रथाच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांची माहितीही दिली गेली आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष गोव्याचे खासदार सदानंद तानवडे होते. तर गटविकास अधिकारी अनिल नागणे, नारायण काळे, माजी भाजपा तालुका अध्यक्ष काशीनाथ पावसे, भाजपा संगमनेर तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, सरपंच सुभाष गडाख, उपसरपंच सुजाताताई दवंगे, सोशल मीडिया संयोजक संजय पवार, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष दीपक भगत, संजय नन्नवरे, रोहिदास धुमाळ, अशोक कानवडे, कासार, ग्रामसेवक हरीश गडाख यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. ग्रामस्थांच्या वतीनं पाहुण्यांचं स्वागत केलं गेलं. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम खेळत पाहुण्यांचं स्वागत केलं. तर जिल्हा परिषदेच्या विद्यार्थिनींनी शेतकऱ्यांवर सुंदर अशी नाटिका सादर केली.
आप अच्छी पैदावार के लालच में जो रासायनिक खाद अपने खेतों में डाल रहे हैं, वो अभी तो लाभ देगी, लेकिन लंबे समय में उसी रासायनिक खाद का नुकसान भी है। रासायनिक खाद जहर समान है और तो और फसलों में पानी की खपत भी बढ़ गई है, जिससे खेती की लागत बढ़ रही है और पानी का स्तर जमीन से काफी नीचे जा रहा है। बच्चों, मैं तुम्हारी माँ हूँ। मैंने तुम्हें सुख से जीने के लिए पर्याप्त संसाधन दिए हैं, पर तुम्हारे लालच की पूर्ति के लिए नहीं दिए।
याप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे देशभरातील गावागावात फिरणाऱ्या यात्रेला संबोधित केलं.
विविध योजनांविषयी माहिती असलेले कॅलेंडर नागरिकांना वाटप केले गेले. किरण पावसे, सुजाता दवंगे, भाऊसाहेब पावसे, केशव दवंगे, सोमनाथ भालेराव, दिनकर पावसे, दादासाहेब गडाख, सचिन सस्कर, गणेश दवंगे, ज्योती पावसे, मच्छिंद्र गडाख, उत्तम जाधव, प्रवीण गडाख, बाळासाहेब भालेराव यांसह देवगड विद्यालय, जिल्हा परिषद शाळा उंबरवाडी, जिल्हा परिषद शाळा हिवरगाव, अंगणवाडी, महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती उमेद अभियान आणि बचत गटातील महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी विविध लाभार्थ्यांना लाभ मिळाल्याचं प्रमाणपत्र आणि घरकुल पूर्णत्वाचं प्रमाणपत्र तसेच चाबी प्रदान केली गेली. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाच्या कल्याणकारी योजनांची माहिती शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यास निश्चित मदत होणार आहे. सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचे लाभ वंचित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावेत यासाठी केंद्र शासनाच्या वतीनं विकसित भारत संकल्प यात्रा ही देशव्यापी मोहीम आखली गेली आहे.
माझे पहिले घरे मातीचे आणि कच्चे घर होते. मला रमाई आवास योजनेचा लाभ मिळाल्यामुळे माझ्या घराचे पक्के घरात रूपांतर झाले आणि माझे जे घराचे स्वप्न होते पक्क्या घराचे, ते पूर्ण झाले.
सांगायचं ठरलं तर माझं घर हे धाब्याच होतं, मातीचं घर होतं आणि पाऊस आल्यावर घर खूप गळायचं. परंतु भारताचे अतिशय हुशार पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी मला रमाई घरकुल योजनेचा लाभ मिळाला आणि त्या ठिकाणी आज माझा नऊशे स्क्वेअर फूट मध्ये बंगला या गावामध्ये उभा राहिला. खऱ्या अर्थानं मी मोदी साहेबांचे आभार मानतो आणि जेवढ्या त्यांच्या केंद्रातल्या ज्या स्कीम असेल या सर्व स्कीमचा मी या ठिकाणी लाभार्थी आहे, याचा मला अभिमान आहे. आणि साहेब, जाता जाता तुमचं या ठिकाणी धन्यवाद करतो की ज्यावेळेस आपण स्टेजवर एंट्री केली, तुम्ही या महाराष्ट्राची हिंदू धर्माची संस्कृती जपली, आपली चप्पल आपण हातात घेऊन या ठिकाणी भगिनी आणि मुलांच्या या ठिकाणी स्टेजवर प्रवेश केला, त्याबद्दल मी आपलं खूप खूप अभिनंदन करतो, धन्यवाद करतो.
ग्रामपंचायत हिवरगाव पावसा यांच्या माध्यमातून मोदी आवास योजनेचा मला लाभ मिळाला. त्याबद्दल मी पंतप्रधान मोदी साहेबांचे आणि पंचायत समिती असेल किंवा झेडपी असेल या सर्वांचे आभार मानतो.
ही भारत विकास यात्रा जी सुरू झाली एक डिसेंबर पासून आपल्या तालुक्यामध्ये भारत विकास यात्रा सुरू आहे. तर आपल्या एकशे पंचेचाळीस ग्रामपंचायती आपल्या तालुक्यामध्ये आहेत, त्यातल्या एकशे सात ग्रामपंचायतीमध्ये आजपर्यंत भारत विकास यात्रा अत्यंत यशस्वीपणे राबवली गेलेली आहे. त्या यात्रेमध्ये आपण विविध लाभार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे लाभ वेगवेगळ्या विभागांचे असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, तसेच आरोग्य, शिक्षण इत्यादी सर्व विभागांच्या विविध योजनांचे लाभ आज सुद्धा आपला आयुष्यमान भारत भारत कार्डचा कॅम्प सुरू आहे, आरोग्याचा डायबिटीज बीपी शुगरचा कॅम्प सुरू आहे, I C D एसचा कॅम्प तिथं लागलेला आहे, बचत गटांचे कॅम्प आहेत. असे सर आपण एकशे सात गावांमध्ये अशा प्रकारे भारत विकास संकल्प यात्रेचं नियोजन केलेलं आहे. केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विविध योजनांची लोकांना माहिती व्हावी आणि त्याच ठिकाणी त्यांना लाभ सुद्धा दिले जावेत, हा या यात्रेचा मुख्य हेतू होता. पण त्याहून महत्वाचा हेतू सर आपला सन्माननीय पंतप्रधान महोदयांचा जो मनोदय आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत हा विकसित देश व्हावा. आज आपला देश विकसनशील डेव्हलपिंग देश म्हणून गणला जातो, तर डेव्हलप नेशन मध्ये आपली दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत गणना व्हावी आणि भारताची अर्थव्यवस्था जगामध्ये एक नामवंत अर्थव्यवस्था म्हणून गणली जावी, यासाठी आपल्या सगळ्यांनी एकत्रित प्रयत्न करण्याची शपथ घेण्याचा आजचा दिवस आहे.
आतापर्यंत एकशे सहा गावामध्ये रथयात्रा पूर्ण होऊन उत्तर नगर जिल्ह्यातल्या सहा तालुक्यात, त्यापैकी श्रीरामपूर, कोपरगाव आणि Rahata या तीन तालुक्याची रथयात्रा ही एकोणतीस डिसेंबर रोजीच समाप्त झाली आहे. आज रोजी ही रथयात्रा नेवासा तालुका, संगमनेर तालुका आणि अकोला तालुका अकोला तालुका या तीन गाव या तीन तालुक्यामध्ये सव्वीस जानेवारी पर्यंत चालणार आहे. आज ही रथयात्रा आपल्या गावामध्ये आली आहे. आपल्या सर्वांच्या मनामध्ये शंका आणि कुशंका आहेत, ही रथयात्रा नेमकं का आणि कशासाठी आपल्या गावामध्ये आली आहे? का चार दोन लोक समजा आता जे लाभार्थी बघितले आपण, का इथंच ही रथयात्रा संपली का हे लाभ दिल्यानंतर? तर असं अजिबात नाही. आपल्या देशातल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत, दोन हजार चौदाला या देशामध्ये जे आमूलाग्र पूर्णतः बदल झाले आणि या देशामध्ये विकसित राष्ट्र संकल्प घेऊन आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचे सत्ता या देशामध्ये केंद्रामध्ये स्थापित झाली. त्यानंतर या आपल्या मोदीजी साहेबांनी दोन हजार अठरा मध्ये जनसुराज्य यात्रा ही दोन फेब्रुवारी रोजी दोन जनसुराज्य यात्रेचं पूर्ण देशामध्ये आयोजन केले. ज्या रथयात्रेचा उद्देश होता की समाजातील दीन दलित गोर पीडित शोषित छोटे त्यांची जात कुठलीही असून द्या, या सर्व लोकांना मुख्य घटकात आणणे, त्यांना लाभ देणे आणि त्या लाभाचा प्रत्यक्ष फायदा त्यांना देणे, यासाठी जनसुराज्य यात्रेचं आयोजन मोदीजींनी दोन हजार अठराला केलं फेब्रुवारी महिन्यात. त्यानंतर सुधारित जनसुराज्य यात्रा दोन हजार अठरालाच डिसेंबर महिन्यामध्ये आणली आणि पूर्ण देशामध्ये शोषित, पीडित, गरीब, दीन दलित सर्वांना अनेक योजनांचा लाभ पूर्ण देशामध्ये दिला.
या महिलांनी जो प्रेझेंटेशन केलेलं आहे म्हणजे अत्यंत साध्या भाषेमध्ये, म्हणजे आपल्या छोट्या बाळाचं कशा पद्धतीनं त्याचा संस्कार करायचे, सापशिडीच्या रूपानं त्या महिलांनी एक बऱ्या तऱ्हेचं प्रेझेंटेशन तिकडे केलेलं आहे.
आयुष्यमान भारताच्या भारत जी आपली स्कीम आहे या अंतर्गत जे जे हेल्थ डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत त्यांनी लोकांचा फॉर्म भरणं, लोकांचा बीपी चेक करणं, ब्लड शुगर चेक करणं, हे सगळं प्रेझेंटेशन इकडे केलेलं आहे. आणि त्यामुळे अत्यंत अशा चांगल्या पद्धतीच्या वातावरणात मुलांनी लेझिम इकडे केली आणि त्यानंतर ज्या तऱ्हेनं पारंपरिक शेती कशी करायची या संदर्भातलं प्रेझेंटेशन शाळेतल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी बऱ्या तऱ्हेनं केलेलं आहे. मी या सर्वांचं अभिनंदन करतो आणि खास करून त्या शिक्षकांचं ज्यांनी हे बऱ्या पद्धतीनं त्याचं आयोजन केलं. आपण माहित आहे, आपण सर्वांनी इकडे यायला आल्यानंतर, कारण संबंध देशभर मोदी गॅरंटी, कारण लोकांना माहित आहे मोदी जी गोष्ट सांगतात ते करून दाखवतात. आणि त्यामुळे भारत विकसित यात्रा जी आहे, संकल्प यात्रा, या यात्रेला मोदी गॅरंटी अशी आपण म्हणतोय, कारण लोकांना त्याच्यावर विश्वास आहे. ज्या माणसाला ही योजना मिळालेली नाही आहे त्या माणसाला ही योजना मिळवून देण्याचं काम, त्या माणसाला ही स्कीम जी आहे या स्कीमीच्या संदर्भात त्यांना त्याचं न्याय देण्याचं काम जे आहे या माध्यमांतल्यान करतात. म्हणून संबंध नोव्हेंबरच्या सोळा नोव्हेंबरला ही यात्रा सुरू झालेली आहे. या देशातल्या प्रत्येक भागाभागात जाते, मग तो गोवा असेल, नॉर्थ ईस्ट असेल, त्याचा नॉर्थ इंडिया असेल किंवा संपूर्ण देशभर. आणि त्या प्रत्येक ग्रामपंचायत असेल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, म्युनिसिपालिटी असेल, या सगळ्या भागामध्ये ही गाडी जाते, अधिकारी असतात आणि त्यामध्ये त्यांना त्या स्कीमीच्या संदर्भातली नॉलेज देतात. ज्याला एखाद्याला आयुष्यमान भारत जर कार्ड भेटलं नसेल तर त्याच्या कशा पद्धतीने त्याला मिळू शकेल हे त्याला समजावून सांगतात. आणि त्यामुळे याच्या माध्यमातून त्यांचा एकमेव हेतू आहे की आपण जो विकास करतोय, कारण त्यांनी आपण सर्वांनी मिळून इकडे शपथ घेतलेली आहे, तर आपला देश हा विकसित देश दोन हजार सत्तेचाळीस हा आपलं विजन आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत देश हा विकसित देश व्हायला पाहिजे हे त्यांचं विजन आहे. आणि त्यामुळे आम्हाला माहित आहे की ज्या ब्रिटिशांनी आमच्या ह्या देशावर राज्य केलं, संबंध देशभर त्या ब्रिटिशांनी राज्य केलं, गोव्यामध्ये पोर्तुगीजांनी राज्य केलं आणि आम्ही भारत देश हा एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला आणि आपला गोवा एकोणीसशे एकसष्ट मध्ये स्वतंत्र झाला. म्हणजे भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर चौदा वर्षांनी आम्ही स्वतंत्र झालो, कारण तिकडे पोर्तुगालचं राज्य होतं. कारण त्यावेळी ज्या स्वतंत्र झाल्यानंतर ज्यांनी हा राज्यकारभार सांभाळला, त्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ट्वेंटी फोर बाय सेव्हन म्हणजे दिवसाचे चोवीस तास पूर्णपणे माझा देश पुढे कसा जाईल, माझ्या देशातली जनता ही वरती कशी येईल, हे केवळ ज्यांच्या डोक्यामध्ये असतं. आणि त्यामुळे एखाद्या माणसाच्या डोक्यामध्ये केवळ देशाचं प्रेम असतं, त्याला स्वार्थ काही नाही.
त्याला फॅमिली नाहीये, त्याला वाटतं की हे देशातले सगळी मंडळी जी आहे ती त्याची फॅमिली आहे. आणि त्यामुळे हा ज्या वेळेला एखाद्या माणसाच्या डोक्यात असतं त्यावेळीच हा देश पुढे जायची संकल्पना ते आखू शकतात. आणि म्हणून ज्या ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलं, या ब्रिटिशांच्या इकॉनॉमीपेक्षा भारत देशाची इकॉनॉमी ही त्यांच्यापेक्षा पुढे गेलेली आहे. आज देशाची इकॉनॉमी सत्तेचाळीस मध्ये विकसित होणार आणि त्यामुळे आपल्या सर्वांचा सहभाग असायला पाहिजे, ह्याची शपथ आपण सगळी मिळून मंडळी मिळून घेतोय.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.